प्रेम हा अगदी अडीच अक्षरांचा असा शब्द, पण त्याचा अर्थ आणि त्या शब्दामधल्या भावना या खूप व्यापक आहेत, मोजताही येणार नाहीत अशा. पण आजही या भावनांना आपल्या समाजामध्ये किंमतच नाहीये हे दिसतंय. अशा कितीतरी आर्ची परशाच्या सुखी संसाराची कुटुंबामुळे राख रांगोळी होते. पुण्यामध्ये सुद्धा अशीच एक घटना घडली. प्रेमविवाहाच्या एका वर्षानंतर मुलीचं तिच्याच घरच्यांनी अपहरण केलंय. नेमकं काय झालंय बघूया.
या ठिकाणी नेमकं काय घडलंय हे तुम्हाला समजल्यावर तुमच्याही तळपायाची आग मस्तकात जाईल. हे दृश्य आहे विवाहितेच्या अपहरणाची. कदाचित तुम्हाला ऐकून धक्का बसेल, पण तिचं हे अपहरण करणारे दुसरे तिसरे कोणी नसून ते आहेत तिचेच भाऊ आणि आई. या सगळ्यामागचं कारण आहे प्रेमविवाह. पुण्याच्या khed तालुक्यातील खरपुडी गावच्या प्राजक्तानं तिच्याच गावातील विश्वनाथ गोसावीशी प्रेमविवाह केला. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्यांचा विवाह पार पडला. अठ्ठावीस वर्षांच्या मुलीनं त्रेचाळीस वर्षांच्या मुलाशी विवाह केला, तेही आंतरजातीय. हा राग तिच्या घरच्यांच्या मनात होता. याच रागातून जावई विश्वनाथ गोसावीला मारहाण करत प्राजक्ताच्या कुटुंबियांनी तिचं अपहरण केलं.
आपल्या माध्यमातून आपल्या सर्वांना आणि माननीय पोलीस साहेब, गृहमंत्री maharashtra राज्य व संपूर्ण पोलीस यंत्रणेला एकच आपल्या माध्यमातून विनंती करतो की माझ्या पत्नीचा व माझा प्रेमविवाहाच्या माध्यमातून त्यांना केवळ घरच्यांना पटत नसल्यामुळे आज ते आमच्या जीवितावर उठलेले आहेत व आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न करत आहेत. माझ्या पत्नीला कालपासून ते किडनॅप करून घेऊन गेलेले आहेत. तिचा काही कुठे आता पत्ता भेटत नाही. घटनाक्रम पाहता मला माझ्या पत्नीचा काही घातपात केल्याचा संशय येत आहे. मी आपल्या सर्व प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून एकच विनंती करतो की आपण मला न्याय द्यावा व माझ्या पत्नीला लवकरात लवकर शोधून सुखरूपपणे माझ्या हवाली करण्यात यावं.
या प्रकरणी सासू आणि मेहुण्यासह पंधरा ते सोळा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.
आपल्या khed पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल आपल्याला एक तक्रार प्राप्त झाली, जे आपले फिर्यादी आहेत गोसावी त्रेचाळीस वर्षाचे, त्यांची असं तक्रार आहे की मागील एक वर्षापूर्वी त्यांचा एका अठ्ठावीस वर्षीय महिलेशी आंतरजातीय विवाह झालेला आहे. तो आंतरजातीय विवाह असल्यामुळे तिच्या घरच्यांचा साहजिकच प्रथमतापासून त्यांना विरोध होता. काल त्यांनी सव्वा एक वाजता मुलीचे जे आई आहे, तिचा भाऊ आणि चुलत भाऊ आणि काही दहा ते पंधरा अनोळखी इसमांनी तिला सासरी जाऊन तिला तिथून तिला जबरदस्ती तिची इच्छा नसताना तिला सोबत घेऊन गेलेले आहेत आणि फिर्यादीला मारहाण देखील झालेली आहे. आतापर्यंत आपण या मुलीचे पीडिताची आई, तिचा भाऊ, चुलत भाऊ आणि एक दहा ते पंधरा अनोळखी इसमांवरती गुन्हा दाखल केलेला आहे.
दरम्यान अपहरण केलेल्या विवाहितेला तिच्या कुटुंबियांनीच khed पोलीस स्टेशनमध्ये हजर केलं.
प्रेमाला भाषेचं, जातीचं, कशाचंच बंधन नसतं. पण समाजातील मान सन्मानाच्या भिंती नेहमीच प्रेमाच्या आड येतात, ज्यातून sairat सारख्या घटना घडतायत. Bureau report, A B P Majha.